पुण्यातील एका डी सी पी मॅडमला हवी होती Biryani, तीही मोफत. मग काय, लगेचच डी सी पी मॅडमनी फोन फिरवला, आपल्या कर्मचाऱ्याकडे तातडीने फरमाईश केली. डी सी पी मॅडम फक्त ऑर्डर देऊन थांबल्या नाहीत, तर त्यांनी आपल्या कर्मचाऱ्याला पोलिसांनी आपल्या हद्दीतील असणाऱ्या हॉटेलमध्ये पैसे का द्यायचे असा सवालही उपस्थित केला. डी सी पी मॅडम आणि कर्मचारी यांच्यात फोनवर झालेल्या या संभाषणाची ऑडिओ क्लिप सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. नक्की काय आहे ही क्लिप, चला तर ऐकूयात.
की विश्रामबागच्या हद्दीत नॉनव्हेज खूप चांगलं मिळते असं ती म्हणत होती मला.
हां. हो.
कुठे?
ते मॅडम एस पीस बिर्याणीची अ, साजूक तुपातली Biryani.
बरं, अजून तेवढंच एक.
आणि एक मटण थाळी म्हणून एक आहे कोल्हापूरची.
बरं.
Yes ma'am.
जास्त चांगलं कुठे आहे?
अ, साजूक तुपातली मॅडम. एस पीच म्हणजे ते कसं मॅडम, त्यांच्याकडे दोन तीन प्रकार आहेत.
बरं. हं,
एक अ, नल्ली न्याहारी म्हणून एक प्रकार आहे.
हं, हं.
अ, म्हणजे ऑइली बिलकुल नाही आणि साजूक तुपातली पण चांगली आहे मॅडम.
बरं.
कलर वगैरे नसतो त्यात, काही नाही.
बरं, ती चांगली असते ती एक जरा घेऊन आपल्या सोनवणेकडे पाठवून द्याल आणि जर काय काय याचा इश्यू असेल तर पी आयला सांगून द्याल मॅडम मी सांगितलं म्हणून.
<unintelligible>
की मी बोलू पी आयला?
नाही. नाही करतो मॅडम, त्यांना उगाच विनाकारण कशाला.
नाही, पण कशाला त्या त्याच्या हद्दीमधला तर आपण पैसे कशाला देत बसायचे तिथं? आपल्या हद्दीमध्ये पैसे द्यायचे का आपण?
अ, आपण यापूर्वी कधी म्हणजे असं मा- हे केलं नव्हतं त्यांना.
ते
ठीक आहे मॅडम, मी सांगतो, पी आयशी बोलतो आणि हे करून घेतो.
काय?
ते काय आहे नाही, आपण कॅशच करायचं मॅडम.
मग तुम्ही काय करायचे? पे करून?
हो मॅडम, पे करूनच हे करायचं.
तेवढं करेल तो, मला बोलला त्या दिवशी मॅडम ते काहीतरी कोणतं तरी एक हॉटेल आहे बोलला होता. तर तेवढं करेल तो, त्याच्यात काय एवढं?
Yes madam. मी सांगतो लगेच.
आता दुसरं कोणी असेल त्या तिथला जो बीट हे वगैरे असेल, पण ते जास्त हे करणार किंवा मी सांगते चुडापाला कुठलं आहे ते.
हो हो. नाही, मी बोलतो, आपण नका, मी बोलतो.
या प्रकरणी संबंधित पोलीस उपायुक्तांनी मात्र हे सर्व आरोप फेटाळले आहेत. हे एक षडयंत्र असून ऑडिओ एडिट केल्याचंही त्यांनी म्हटलंय. दरम्यान या प्रकरणी राज्याचे गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी गंभीर दखल घेत चौकशीचे आदेश देखील दिले आहेत.
सर, एक ऑडिओ क्लिप काल व्हायरल झालेली आहे. डीसीपी झोन वन ज्या आहेत त्यांची असल्याचं ते सांगितलं जातंय. त्यामध्ये त्या पोलीस कर्मचाऱ्याला हॉटेलमधून मोफत म्हणजे पैसे न देता मटन आणि चिकन बिर्याणीची ऑर्डर द्यायला सांगतायत आणि हा सगळा हे झालेला आहे. तर याबाबत काय?
असं आहे की मी सुद्धा ती क्लिप ऐकलेली आहे. त्याच्या संदर्भामध्ये निश्चितच ही गंभीर गोष्ट आहे. मी पोलीस आयुक्तांना सांगितलेलं आहे की याच्या संदर्भामध्ये चौकशी करून त्यांनी अहवाल द्यावा आणि त्या चौकशीच्या अहवालाच्या नंतर मग राज्य सरकार त्याच्या संदर्भातला आवश्यक तो योग्य निर्णय घेईल.